संसाराचा गाडा ओढत असताना पती पत्नीनं दोघांनीही एकमेकांना प्रामाणिकपणे साथ दिली तर संसार बहरतो. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या एका पत्नीनं आपल्या जीवनात वेगळा निर्णय घेत समाजापुढे एक वेगळा आदर्श निर्माण केला आहे. पाहूया.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुक्यातील नाचनवेल इथले देविदास थोरात हे ध्येयवेडे निसर्गाच्या संगोपनासाठी जीवाचं रान करत त्यांच्या परिसरात झाडं जगवण्यासाठी धडपड करत आहेत. सामाजिक उपक्रमात असताना देविदास थोरात यांनी मागील ऑगस्ट महिन्यात देहदानाचा निर्णय घेतला. त्यांच्या या निर्णयाला त्यांच्या कुटुंबियांनी खंबीरपणे पाठिंबा दिला.
माझ्या गावातील सार्वजनिक ठिकाणी, शासकीय ठिकाणी गेल्या कित्येक वर्षापासून मी वृक्षारोपण करणे, संगोपन करण्याचं काम मी करीत आहे आणि यापासूनच प्रेरणा घेत मी इतर देखील आपलं कुठंतरी योगदान असावं या उद्देशाने 15 ऑगस्ट अमृत महोत्सवानिमित्त देहदान करण्याचा संकल्प करून मी त्या ठिकाणी पूर्ण प्रोसेस केली आहे. त्यानंतर माझ्या पत्नीने देखील माझ्या कार्यामध्ये सहभाग व्हावा या उद्देशानं तिने देखील देहदानचा संकल्प केलेला आहे आणि माझ्यानंतर माझा भाऊ, वडील देखील करतील, नातेवाईक करतील, त्यानंतर माझ्या परिसरातील या पंचक्रोशी लोकांनी देखील करावा या उद्देशानं मी पुढाकार घेऊन हा निर्णय घेतलेला आहे आणि याविषयी मी जनजागृती करून लोकांना देहदान करण्याविषयी जनजागृती करणार आहे.
आणि एक देविदास थोरात म्हणून हा निसर्गमित्र आणि सामाजिक कार्य करतो आणि सुनबाईसुद्धा त्या सामाजिक कार्यकर्ते दीपाली देविदास थोरात, त्यांनी त्यांचा देहदानाचा ध्यास घेतलेला होता की बा आपल्याला देहदान करायचे, जगाकरता काहीतरी करायला पाहिजे बा, म्हणून त्यांनी ते देहदानाचा उपक्रम स्वीकारला आणि तो आम्हालासुद्धा चांगला वाटला. आणि त्याचं समजा सगळ्याकरता जगाकरता फायदा होतो बा, सगळ्यांनी करायला पाहिजे असं माझं मत आहे.
निसर्गाप्रती आपल्या पतीची निष्ठा आणि प्रामाणिकपणा पाहून त्यांच्या पत्नी दीपाली थोरात यांच्या मनातही हा विचार येऊ लागला. शेवटी आपल्या पतीच्या सामाजिक कार्याची प्रेरणा घेऊन पतीच्या पावलावर पाऊल टाकत दीपाली यांनीही देहदानाचा निर्णय घेतला.
ती देवदास थोरात हे वृक्षसंगोपनाचं कार्य करतात. निसर्गमित्र म्हणून कन्नड तालुक्यात त्यांची ओळख आहे. त्याचबरोबर ते समाजकार्यसुद्धा करतात. तर समाजकार्य करता करता त्यांनी असा विचार केला की आपण देहदान करायला काय हरकत आहे. तर त्यांनी काही महिन्यापूर्वी देहदानाचा निर्णय घेतला. तर आमच्या कुटुंबियांनी त्यांना भक्कम साथ दिली. त्याचबरोबर मलाही वाटलं कुठंतरी की त्यांनी देहदानाचा निर्णय घेतला तर आपण का नको घ्यायला.
तर त्यांच्याबरोबर मीही तो निर्णय घेतला आणि मीही देहदान केले.
एकेकाळी निसर्ग संवर्धनासाठी देविदास एकटे काम करत असताना आता पत्नीकडूनही भक्कम साथ त्यांना मिळाली आहे. या युवा दाम्पत्याची निसर्गाप्रती असलेली निष्ठा पाहून नाचनवेल इथले ग्रामस्थही देविदास आणि दीपालीच्या पाठीमागे उभं राहून त्यांना सातत्यानं प्रोत्साहित करत आहेत.
त्यांनी आतापर्यंत गावामध्ये 700 ते 800 वृक्ष लागवड करून त्याचं संगोपन सुद्धा या ठिकाणी केलेलं आहे आणि निश्चितच त्यांनी या ठिकाणी स्वातंत्र्याच्या 75व्या अमृत महोत्सवानिमित्त देहदान केलं. त्यांच्या पत्नीनं सुद्धा या ठिकाणी देहदानाचा संकल्प केलेला आहे आणि त्यांच्या या कार्यामुळं आम्ही गावकरी अत्यंत आनंदी आहे.
सामाजिक कार्यासाठी देविदास यांना कुटुंबियांसह ग्रामस्थांची साथ मिळत असल्यानं प्रोत्साहन मिळत आहे. दिवसेंदिवस त्यांच्या सामाजिक कार्यात मोठा उत्साह दिसून येत आहे. परिणामी आता तर त्यांनी देहदानाविषयी जनजागृती करण्याचा चंग बांधलाय. मृत्यूनंतरही शरीर समाजाच्या उपयोगी पडावं म्हणून ऐन तारुण्यात या दाम्पत्यानं घेतलेला देहदानाचा निर्णय सर्वसामान्यांसाठी प्रेरणादायी आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी अनिल साबळे, छत्रपती संभाजीनगर.